कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सरकारचा मोठा निर्णय, कॅबिनेट बैठकीमध्ये हे तीन निर्णय लागू. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र राज्य शासनाच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाली. या बैठकीत राज्य कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. या निर्णयामुळे राज्यातील विविध क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा होणार आहे. नंबर एक, कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी अभ्यास समितीचे गठन. राज्यातील समग्र शिक्षा अभियानांतर्गत कार्यरत असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेण्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले आहे. या संदर्भात एका अभ्यास समितीची स्थापना करण्यात आली आहे. या समितीचे प्रमुख कार्य म्हणजे कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत कसे सामावून घेता येईल याचा सखोल अभ्यास करणे. नंबर दोन, आशा स्वयंसेविका, गटप्रवर्तक आणि अंगणवाडी सेविकांसाठी विमा संरक्षण. राज्यातील आरोग्य आणि बालविकास क्षेत्रात कार्यरत असलेल्या महत्त्वपूर्ण कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. आशा स्वयंसेविका, गटप्रवर्तक आणि अंगणवाडी सेविका यांच्यासाठी विमा संरक्षणाची तरतूद करण्यात आली आहे. या निर्णयानुसार जर या कर्मचाऱ्यांपैकी कोणाचा कर्तव्य बजावताना मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना दहा लाख रुपयांचे सानुग्रह अनुदान दिले जाईल. तसेच कार्यरत असताना कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास पाच लाख रुपये अनुदान दिले जाईल. नंबर तीन, दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी आरक्षण लाभ. राज्य शासनाने दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार राज्य शासन सेवेतील दिव्यांग कर्मचाऱ्यांना दोन हजार सोळा पासून आरक्षणाचा लाभ देण्यात येणार आहे. तीस जानेवारी दोन हजार सोळा पासून दिव्यांग कर्मचाऱ्यांना गट अ ते गट ड संवर्गातील सर्व पदांवरील पदोन्नतीमध्ये आरक्षण लागू करण्यात आले आहे. हा निर्णय दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या कारकिर्दीच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे.